नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. बघा, पनवेल महानगरपालिकेची भरती या ठिकाणी गेल्या वर्षी झाली होती आणि त्याची एक प्रत्यक्ष यादी या ठिकाणी आलेली आहे. आणि मग या विद्यार्थ्यांसाठी काय सूचना केलेल्या आहेत त्या या ठिकाणी आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला एक बॅच सांगतो. ही बॅच विद्यार्थी मित्रांनो फक्त अल्प दरामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना देऊ केलेली आहे. फक्त नऊशे नव्याण्णव नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपल्याला या ठिकाणी देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या संधीचा फायदा घ्या. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, अनलिमिटेड वॉच टाइम आहे, पीडीएफ नोट्स आहेत, शंभर प्लस टेस्ट तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर काय करायचं, इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्यामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध होईल. जर अजून काही माहिती हवी असेल तर पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती तुम्ही संपर्क करून आपण या बॅचबद्दल पूर्ण माहिती घेऊ शकता आणि हे बॅच परचेस करून अभ्यास करून आपले अभ्यासाला एक वेगळी दिशा या ठिकाणी देऊ शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण काय बघणार आहोत की जे आता महानगरपालिकेची पनवेल महानगरपालिकेसंदर्भात जे अपडेट आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवते. बघा, ही पीडीएफ या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळेल. पनवेल महानगरपालिका, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, पनवेल. ओके, उमेदवारांकरता ही सूचना या ठिकाणी आलेली आहे अकरा बारा दोन हजार पंचवीस, म्हणजे काल या ठिकाणी ती आली, काल परवा. तर पनवेल महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध झालेल्या निवड सूचीमध्ये उमेदवारांचे दस्तऐवज पडताळणीबाबत ही सूचना या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे. आता यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, पनवेल महानगरपालिकेची भरती झाली होती दोन हजार तेवीस मध्ये, आठ बारा दोन हजार तेवीस ला या ठिकाणी परीक्षा झाली आणि त्यामध्ये ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांक क्रमानुसार सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार समान गुण ज्यांना मिळाले अशा विद्यार्थ्यांना उमेदवारांची समान गुण मिळालेल्या उमेदवारांची प्राधान्य क्रम क्रमवारी विचारात घेता या ठिकाणी निवड सूची पनवेल महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती त्यांनी दिलेली आहे. आणि त्या संकेतस्थळावरती ही उमेदवारांच्या नावाची शिफारस ही कागदपत्र पडताळणी, वैद्यकीय तपासणी, चारित्र्यपूर्व पडताळणी हे पण लक्षात असू दे बरं का. म्हणजे हा व्हिडिओ बघत असताना तुम्ही आपल्या बाबतीत ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. चारित्र्य पडताळणीचं सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागते. बघा, चारित्र्य पडताळणीच्या अधीन करण्यात आलेली आहे. मग आता त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की जी काही यादी दिलेली आहे त्या यादीमध्ये जे उमेदवार असतील त्यांनी ऑनलाईन अर्जात अपलोड केलेले जो काही दस्तऐवज आहे तो दस्तऐवज आणि शैक्षणिक जी काही अर्हता असतील, त्यानंतर तुमचं जात प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, ते तुम्हाला सांगतो पुढे कोणते कोणते डॉक्युमेंट असतील. त्यांना नेमकं काय केलंय, दस्त पडताळणी करता बुधवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता पनवेल महानगरपालिकेच्या व्यापार संकुलच्या कॉम्प्लेक्समध्ये त्या ठिकाणी दत्त झेरॉक्सच्या वरती कृष्णाळे तलाव समोर पनवेल त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. मग आता यावेळेस बघा विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांनी कागदपत्र पडण्यास पडताळणीसाठी मूळ कागदपत्रे कोणते आणायचे त्याबाबत तुम्हाला या ठिकाणी खुलासा करतोय. पहिलं कागदपत्र जे आहे ते महत्त्वाचे लक्षात असून द्या, दहावीचं प्रमाणपत्र, त्यानंतर पदास आवश्यक असलेली शैक्षणिक पूर्ततेकरता असलेली बाबतची आवश्यक अर्हतेपेक्षा जास्त शैक्षणिक अर्हता असल्यास त्याबाबतचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र. म्हणजे पदा ज्या पदासाठी तुम्ही अर्ज केला होता त्या पदासाठी जे काय अर्हता असणारं सर्टिफिकेट आहे शैक्षणिक ते, आणि त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही जर अजून काही शैक्षणिक अर्हता धारण केली असेल तर ते सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी घ्यावं लागेल. वयाच्या पुराव्याबाबतीत या ठिकाणी तुम्हाला कोणताही म्हणजे तुम्ही शाळा सोडल्यास दाखला चालेल, आधार कार्ड चालेल किंवा जन्म दाखला चालेल, या तिन्हीपैकी एक कोणताही तुम्हाला दिलं तरी चालू शकतो. उमेदवार मागास प्रवर्गात असल्यास त्या जातीचं प्रमाणपत्र लागेल. अनुसूचित प्रवर्गात येतो येत असेल निवड झालेल्या उमेदवारांचे जात वैधता प्रमाणपत्र लागेल. बघा कोणासाठी, अनुसूचित जमाती प्रवर्गातून निवड झालेल्या विद्यार्थ्याला जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी या ठिकाणी लागणार आहे. नॉन क्रिमिनल लागेल. त्यानंतर विद्यार्थी मित्र जर दिव्यांग असेल तर ते प्रमाणपत्र, माजी सैनिक असेल तर ते प्रमाणपत्र, खेळाडू असेल तर ते प्रमाणपत्र, अनाथ असेल तर ते अनाथाचं प्रमाणपत्र, पदवीधर अंशकालीन असेल तर ते प्रमाणपत्र लागेल, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल तर ते तुम्हाला सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर नावात बदल असल्यास विवाह नोंदणी दाखल्याखाली किंवा राजपत्र इत्यादी कुणीही असेल, विवाह दाखला जरी असेल तरी त्या ठिकाणी ते चालणार आहे. महाराष्ट्र राज्याचा म्हणजे तुमच्याकडे जन्म दाखला किंवा डोमासाईल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता महत्वाचं काय, ज्या पदाकरता अनुभव आवश्यक आहे अथवा अनुभव प्राधान्य अशा पदांकरता उमेदवारांनी कोणते डॉक्युमेंट घ्यायचे ते बघा या ठिकाणी. नियुक्ती दिलेले नियुक्ती आदेश, त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र आणि त्यानंतर अनुभव कालावधीतील सर्व वेतन चिठ्ठी म्हणजे पेमेंट स्लिप, सॅलरी स्लिप, ज्यात उमेदवारांचे I D क्रमांक आणि बँकेचं नाव नमूद असेल अशीच या लागेल. आणि कारण याच्यावरती जी काय पेमेंट स्लिप आहे बघा, यावरती बरेच विद्यार्थ्यांनी ज्यांनी बोगस फॉर्म भरले होते, बोगस अनुभव दाखवला होता, असे विद्यार्थी या ठिकाणी रिजेक्ट होत आहेत. त्यामुळे त्यांनी हे डॉक्युमेंट खूप महत्वाचं या ठिकाणी समजलेलं आहे. अनुभव कालावधीत उमेदवारांनी वेतन जमा झाल्याची नोंद असलेली बँक पासबुक या ठिकाणी लागणार आहे. आता त्यानंतर बघा, विहित उमेदवार शैक्षणिक अर्हता व इतर धारण करीत असलेली अर्हता करीत नसल्यास जर आढळून आल्यास उमेदवारांनी दस्तऐवज पडताळणी करता अपूर्ण कागदपत्रे जर दिली तर त्याकरता निवड सूची अपात्र करण्यात येईल, ही विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आणि तुम्ही स्वखर्चाने या ठिकाणी या कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहायचे बघा. आणि जे काही दस्तावेज पडताळणी करता उमेदवार स्वखर्चाने उपस्थित राहील, पडताळणी प्रक्रियेबाबत महत्वाचे निर्णय जे काय आयुक्त पनवेल महानगरपालिका यांचा निर्णय जो आहे तो अंतिम असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं म्हणजे तुम्हाला निवड झाली असं होत नाही, असं या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे.
आता कोणते उमेदवार आहेत त्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे, पदाचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर तुमचा परीक्षेचा क्रमांक आहे आणि तुमचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांनी ही जी यादी आहे त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केलेली आहे. पनवेल महानगरपालिकेच्या महत्त्वाची सूचना काय काय लागत होतं ते त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डीव्ही करायचं आहे आणि ज्यांची फायनल निवड यादीमध्ये ते पुन्हा तुम्हाला सांगतील त्या ठिकाणी तुम्हाला कामावरती हजर व्हायचं आहे आणि तुमची ड्रीम पोस्ट या ठिकाणी मिळवायची आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो थांबतो, या भेटू पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.